आज आपण tutti fruty cake अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने कसा बनवता येईल ते पाहणार आहोत. कारण सध्या मुलांना शाळेला सुट्टी असल्यामुळे एक एक फरमाईश चालूच असते, म्हणूनच आज अगदी सोप्या पद्धतीने आपण टुटी फ्रुटीचा केक बनवणार आहोत. आयंगर बेकरीमध्ये ज्या पद्धतीने हा केक विकत मिळतो अगदी त्याच चवीचा इथे आपण आज केक बनवणार आहोत. बनवायला खूप सोपा आहे, घरातीलच साहित्यांमध्ये बनवून तयार होणार आहे, त्यामुळे तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडणार आहे. चला तर पटकन सुरुवात करूयात. तर सर्वात आधी इथे आपल्याला केक टीन तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे नंतरचा जो वेळ आहे तो देखील आपला वाचणार आहे. ज्या भांड्यामध्ये तुम्हाला केक बनवायचा आहे त्या भांड्याला असं बटर पेपर लावून घ्या किंवा मग तुम्ही गव्हाचं पीठ किंवा मैद्याचं पीठ असेल तर त्याने डस्टिंग करून घ्या. आता इथे आपण टुटी फ्रुटीचा केक बनवणार आहोत, म्हणून इथे मी भरपूर अशी tutti frutti घेतलेली आहे. आता ही tutti frutti जी आहे ना ती घरीच बनवलेली आहे बरं का. तुम्ही जर का व्हिडिओ पाहिला नसेल तर आपल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये मी हा व्हिडिओ टाकलेला आहे, नक्की बघा. खूप सोप्या पद्धतीने ही tutti frutti घरीच बनवलेली आहे. आता ही tutti frutti काय होतं ना की केकमध्ये घातल्यानंतर तळाशी जाऊन बसते, असं होऊ नये यासाठी यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि पूर्ण ही tutti frutti या पिठामध्ये अशी घोळवून घ्यायची आहे. केक टीन आपण तयार करून घेतला, त्यानंतर टुटी फ्रुटीही तयार करून घेतली. ह्या दोन महत्त्वाच्या स्टेप झालेल्या आहेत. आता सर्वात महत्त्वाची स्टेप म्हणजे आपल्याला जो रवा आपण घालणार आहोत तर तो मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला बारीक फिरवून घ्यायचा आहे. बारीक रवा जर असेल तर ही प्रोसेस करण्याची आवश्यकता नाही, तुम्ही डायरेक्ट बाउलमध्ये सुद्धा हे बॅटर तयार करून घेऊ शकता. आता इथे मी हा दोन वाटी जाड रवा घेतलेला आहे. तर हा जाड रवा आपल्याला मिक्सरमध्ये हलकासा बारीक फिरवून घ्यायचा आहे. आता यामध्ये सारख्याच वाटीने मोजून एक ते दीड वाटी साखर घालायची आहे. तुम्हाला जर का खूप जास्त केक गोड आवडत असेल तर तुम्ही दोन वाट्याला दोन वाटी असं प्रमाण घेऊ शकता, कारण दीड वाटी साखरेच्या प्रमाणामध्ये बऱ्यापैकी केक गोड होतो. बारीक फिरवून घेतलेलं हे सर्वच मिश्रण आता एका बाउलमध्ये काढून घ्यायचे. तुम्हाला जेवढ्या क्वांटिटीमध्ये हा केक बनवायचा आहे तेवढ्या क्वांटिटीमध्ये रवा घ्यायचा आहे, कारण इथे मी आज दोन भांड्यांमध्ये केक बनवून दाखवणार आहे. कारण मुलांना खूप जास्त प्रमाणामध्ये हा अयंगर बेकरीसारखा केक घरी बनवलेला आवडतो, त्यामुळे मी जास्त क्वांटिटीमध्ये बनवत आहे. तर दोन वाट्या इथे आपण रवा घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये सारख्याच वाटीने आपण साखर घे दीड वाटी मोजून घेतली, एक वाटी आपल्याला दही घालायचं आहे आणि त्याच वाटीने मोजून एक वाटी दूध घालायचं आहे. तर हे सर्व परफेक्ट प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. अजिबात या व्यतिरिक्त प्रमाण जास्तही घ्यायचं नाही किंवा कमीसुद्धा घ्यायचं नाही, परफेक्ट प्रमाण आहे. सर्वच मिश्रण चमच्याच्या मदतीने अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कुठे जर का गुठळ्या वगैरे होत असतील रव्याच्या तर त्या मोडून घ्यायच्या आहे चमच्याच्या मदतीने. रूम नॉर्मल टेम्परेचरचंच वापरायचं आहे, खूप जास्त थंडही नाही आणि गरमही दूध असं वापरायचं नाही, नॉर्मल टेम्परेचरचं दूध वापरायचं आहे. त्यानंतर संपूर्णपणे हा रवा दुधामध्ये आणि दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्सरमध्ये जरी दही आणि दूध घालून हे मिश्रण फिरवून घेतलं तरीसुद्धा चालणार आहे, पण हे सगळं मिश्रण माझ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काही मावलं नाही, त्यामुळे इथे मी तुम्हाला बाउलमध्ये ही प्रोसेस करून दाखवत आहे.
अशा पद्धतीने सर्वच रवा आपण मिक्स करून घेतले. सारख्याच वाटीने मोजून अर्धी वाटी तेल घालायचे. तुम्ही तेलाऐवजी इथे बटरचा किंवा तुपाचाही वापर करू शकता तुमच्या आवडीनुसार. आता हे सर्वच मिश्रण पुन्हा एकदा अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आपण जे सर्व साहित्य घेतलेलं आहे ते अगदी व्यवस्थित मुरलं जावं यासाठी अर्धा ते पाऊण तास इथे मी हे सर्व बॅटर बाजूला असं ठेवून देणार आहे. त्यानंतर आपल्याला पुढची तयारी करायची आहे. अर्धा ते पाऊण तासानंतर तुम्ही इथे पाहू शकताय रवा अगदी व्यवस्थित भिजला गेलेला आहे. अशा पद्धतीने अर्धा तास हा रवा भिजवून दिला ना की जाळी केकला खूप छान पडते. अगदी मऊ लुसलुशीत असा आपला केक बनवून तयार होतो. अजिबात कोरडा फडफडीत असा होत नाही केक. बाजूलाच मी पातेलंसुद्धा प्रीहीट करायला ठेवलेलं आहे. चमच्याच्या मदतीने आपल्याला यामध्ये व्हॅनिला इसेन्स घालायचा आहे. एक चमच्याला थोडंसं कमी इतकं आपल्याला यामध्ये व्हॅनिला इसेन्स घालून घ्यायचं आहे. इसेन्समुळे केकला अगदी मस्त अशी बेकरीसारखी चव येऊन जाते. त्यानंतर सारख्याच चमच्याने मोजून आपल्याला दीड चमचा यामध्ये बेकिंग पावडर घालायची आहे. बेकिंग पावडर घातल्यामुळे केक फुलण्यासही छान पटकन मदत होते, त्यामुळे यामध्ये बेकिंग पावडर आपल्याला घालायचीच आहे. त्यानंतर पुन्हा सारख्याच चमच्याने आपल्याला मोजून इथे अर्धा चमचा सोडा घालायचा आहे खाण्याचा. सर्वात शेवटी tutti frutti घालून घेऊयात. इथून पुढची प्रोसेस आपल्याला अगदी पटापट करायची आहे, कारण आपण या बॅटरमध्ये सोडा आणि बेकिंग पावडर घातल्यामुळे हे बॅटर लगेचच ॲक्टिवेट होऊन जातं आणि आपल्याला ही प्रोसेस पटापट करायची आहे. कारण काय होतं ना की त्यामुळेच केकला छान जाळी वगैरे येत असते. आता अगदी हलकासा यामध्ये मी फूड कलर घातलेला आहे की ज्यामुळे बाहेरच्या विकतच्या सारखं याला टेक्स्चर येऊन जातं, म्हणूनच अगदी थोडासा फूड कलर घातलेला आहे. तुम्हाला नसेल घालायचा तर काहीच हरकत नाही आहे. आता इथे सर्वच मिश्रण एकदा व्यवस्थित पूर्ण मिक्स करून घेऊयात. सोडा वगैरे एका बाजूला जाता कामा नये. या पद्धतीने आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याच्या मदतीने. विस्करचा वगैरे वापर करायचा नाही, कारण त्यामुळे कुठेतरी कोपऱ्यामध्ये सोडा वगैरे राहून जातो आणि मग तो व्यवस्थित बॅटर मिक्स करता येत नाही. केक टीनमध्ये आपल्याला हे बॅटर घालून घ्यायचं आहे. टॅप करून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये जर का काही हवा वगैरे असेल तर ती निघून जाईल. थोडीशी वरती जागा ठेवायची केक फुलण्यासाठी, अगदी गच्च भरून घालायचं नाही बॅटर. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूट किंवा यावरून टुटी फ्रुटीचं डेकोरेशन करून घेऊ शकता. मी इथे बदामचं असं डेकोरेशन करून घेतलेलं आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करून घ्या. ज्या भांड्यामध्ये तुम्हाला केक बनवायचा आहे, कढईमध्ये किंवा तव्यामध्ये किंवा पातेल्यामध्ये, तर ते अगोदर प्रीहीट करणं खूप गरजेचं आहे. उरलेलं बॅटर ह्या केक टीनमध्ये मी इथे घालून घेतलेलं आहे. टुटी फ्रुटीने या पद्धतीने डेकोरेशन करून घेते, म्हणजे तो दिसायला अगदी आकर्षक आणि मस्त दिसतो. त्यानंतर इथे आपण जो पातेल्यामध्ये केक ठेवलेला आहे तर त्यावरती tutti frutti घालायची राहून गेली माझ्याकडनं, तर ते सुद्धा इथे करून घेऊया. माझ्या मुलांना तर आहे ना हा केक इतका आवडतो ना की भरपूर प्रमाणामध्ये मी हा केक कायम बनवत असते. पण आज म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया, कारण सुट्ट्याही आहेत क्रिसमसच्या, तर तुम्हालासुद्धा अगदी सोप्या पद्धतीने हा केक बनवता येईल. अगदी बेकरीसारखा केक बनवून तयार होतो. tutti frutti जर का तुमच्याकडे नसेल किंवा तुम्हाला बनवायची असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टुटी फ्रुटीच्या कशी बनवायची तर त्याची लिंक मी तुम्हाला नक्की देईल, तर तुम्ही त्या पद्धतीने टुटी फ्रुटी घरीसुद्धा बनवून ठेवू शकता भरपूर प्रमाणामध्ये. आणि मग आयत्या वेळेला आपल्याला बाहेरून विकत आणण्याची सुद्धा आवश्यकता लागत नाही. आता दुसऱ्या टीनमध्ये जो काही केक ठेवून घेतला होता ना मी, तर तो एअर फ्रायरमध्ये बनवून घेते. आणि एअर फ्रायरमध्ये केक अगदी पटकन झटकन बनवून झालेला आहे. ज्याप्रमाणे तव्यामध्ये किंवा पातेल्यात वेळ लागतो तर तेवढा वेळ काही लागत नाही, अगदी पटकन बनवून तयार झालेला आहे. मस्त टेक्स्चर तर पहा ना काय अप्रतिम असंच आलेलं आहे. घरी ज्या वेळेला आपण कोणताही पदार्थ बनवतो ना तो तर भरपूर क्वांटिटीमध्ये बनवता येतो. तसंच सेम मी ना टुटी फ्रुटी भरपूर मी बनवून ठेवलेली आहे. उन्हाळ्या सुट्टीमध्ये जे काही कलिंगड येतात तर कलिंगडाच्या सालीपासून मी टुटी फ्रुटी बनवलेली होती भरपूर प्रमाणामध्ये, तर ती अशी आयत्या वेळेला उपयोगाला येते, विकत आणण्याचीही आवश्यकता लागत नाही, मग स्वस्तात मस्त काम होऊन जातं. चला आता डिमोल्ड करूया केक. मस्त बटर पेपर घातल्यामुळे पटकन डिमोल्ड झालेला आहे, अगदी खाली चिकटला वगैरे नाही, परफेक्ट. दह्याचा आणि बेकिंग पावडर घातल्यामुळे या केकला जाळी तर पहा ना काय सुंदर अशीच आलेली आहे. चव तर मी तुम्हाला कायच सांगू, तुम्ही मला बनवा केक आणि कमेंट सेक्शनमध्ये कळवायला विसरू नका. मस्त असा चवीचा हा केक बनवून तयार होतो, तुम्ही नक्की ट्राय करा या पद्धतीने. सोपा आहे, झटपट बनवून तयार होणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुलांना तर प्रचंड आवडतो. मैद्याचा वगैरे केक बनवून देण्यापेक्षा किंवा बाहेरून विकतच्या केकमध्ये भरपूर प्रमाणामध्ये क्रीमचाही वापर केलेला असतो, तर ते क्रीम भरपूर आर्टिफिशियल वापरतात, किती दिवसांची बनवलेली आहे तर तेही माहीत नसतं आपल्याला. तर अशा सोप्या पद्धतीने अगदी मस्त मऊ लुसलुशीत केक घरी बनवा. मुलं तर अतिशय आवडीने खातात. दोन ते तीन दिवस हा केक आरामशीर टिकतो, दोन ते तीन दिवस टिकतच नाही मुळात, म्हणजे बनवल्याबरोबर लगेचच संपून जातो, इतका चविष्ट बनतो. पातेल्यातला केकसुद्धा इथे बनवून तयार झालेला आहे, तर तो सुद्धा मी तुम्हाला इथे डिमोल्ड करून दाखवते. अगदी मस्त आणि झटपट असा आपला इथे आयंगर बेकरीसारखा टुटी फ्रुटीचा केक बनवून तयार झालेला आहे. दाखवण्याची जरा घाईच झाली होती त्यामुळे गरम गरमच इथे मी केक डिमोल्ड केलेला आहे, पण तुम्ही मात्र वेळ असेल तर भरपूर केक थंड होऊ द्या, तर तो अगदी छान पटकन डिमोल्डही होतो. केक पूर्णपणे थंड करून घ्यायचा आणि त्यानंतर इथे कट करूनही घ्यायचा आहे. केकला टेक्स्चर तुम्ही इथे पाहू शकताय काय मस्त आणि अप्रतिम असंच आलेलं आहे, परफेक्ट. आता इथे केक कट करत असताना कधी कॅमेरा खाली गेला तो मला काही लक्षात आलाच नाही, तर तुम्हाला इथे मी केक कट करून दाखवते. तर त्यातली जाळी मला दाखवायची होती की किती जाळीदार केक बनवून तयार झालेला आहे तो. तर तुम्हीसुद्धा असा केक बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त, म्हणजे तुमच्यासुद्धा फ्रेंड्सला असे केक मस्त मस्त बनवता येतील किंवा रेसिपीज बनवता येतील. तर तुम्ही अजूनही जर का चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करून टाका, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जातील. पुन्हा भेटूया, बाय बाय.